या संपूर्ण चौसष्ट पदांसाठी आपण भरती सुरुवात करणार आहोत. एकोणीस तारखेपासून आपली फिजिकल एक्झामिनेशन सुरू होणार आहे, ज्यामध्ये बेसिक कागद कागद कागदपत्र पडताळणी, त्यानंतर शारीरिक मोजमाप आणि त्यानंतर फिजिकल एक्झामिनेशन ही होणार आहे, ज्यामध्ये सोळाशे मीटर महिलांसाठी, आठशे मीटर, शंभर मीटर आणि गोळाफेक याची टेस्ट होणार आहे. वेगवेगळ्या पदांसाठी वेगवेगळे टेस्ट आहेत, पण रफली या आपल्याकडे टेस्ट होणार आहेत. एकोणीस तारखेपासून आपल्याकडे फिजिकल एक्झामिनेशनची सुरुवात होणार आहे. सकाळी साडेचार वाजताचा आपण रिपोर्टिंग टाईम सर्व कॅन्डिडेट्सला दिलेला आहे. सॉरी, चार वाजताचा सकाळी आपल्याला आपण रिपोर्टिंग टाईम दिलेला आहे, कारण त्यामध्ये कागदपत्र पडताळणी आणि त्यानंतर मग शारीरिक मोजमाप आणि फर्स्ट लाईट ज्यावेळेस येते, फर्स्ट सनलाईटला आपली फिजिकल टेस्ट सुरू व्हायला पाहिजे, जेणेकरून जास्त ऊन होण्याच्या अगोदर आपण जास्तीत जास्त उमेदवारांचे फिजिकल टेस्ट कंप्लीट करू शकतो. त्यासाठी एकोणीस तारखेपासून चार वाजता आपण फिजिकल टेस्ट सुरू करणार आहोत. ही फिजिकल टेस्ट चोवीस तारखेपर्यंत, चोवीस जूनपर्यंत आपण सध्याच्या टाइमटेबलपणे कार्यान्वित करा करणार आहोत. वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळे नंबर्स आपण घेतलेले आहेत. जे उमेदवार आहेत त्यांना त्यांची कोणती डेट आहे, कोणती तारीख आहे हे कळवण्यासाठी त्यांनी महा I T या वेबसाईटवर जाऊन लॉग इन करायचं आहे आणि आपला हॉल एक प्रवेशपत्र जो आहे तो त्यांनी हस्तगत करायचा आहे. त्यामध्ये लोकेशन, डेट आणि टायमिंग या तिन्ही गोष्टी त्यांना दिलेल्या असणार आहेत. हे फिजिकल टेस्ट संपल्यानंतर पुढची जी आपली प्रक्रिया आहे ती पुढे घेण्यात येईल. चालकसाठी आपल्याला कौशल्य चाचणी घ्यावी लागणार आहे, बॅट्समॅनसाठी आपल्याला कौशल्य चाचणी घ्यावी घ्यावी लागणार आहे आणि त्यानंतर शेवटी आपल्याला एकाच दिवशी सर्व घटकांमध्ये एक लेखी परीक्षा होणार आहे सर्वांसाठी. त्याची डेट नंतर कळवण्यात येईल. कौशल्य चाचणीची ही डेट ही पूर्ण प्रक्रिया संपवल्या संपल्यानंतर, फिजिकल एक्झामिनेशन संपल्यानंतर आपल्याला कळवण्यात येईल. यामध्ये एक मोठा डाऊट काही कॅन्डिडेट्सला हा आहे की एखाद्या वेळेस जर का आता काही जणांनी अनेक घटकांमध्ये फॉर्म भरलेले आहेत, अनेक पदांसाठी फॉर्म भरलेले आहेत. एखादा कॅन्डिडेट पोलीस कॉन्स्टेबलसाठी फॉर्म भरतो, पोलीस बँड्समॅनसाठी फॉर्म भरतो, पोलीस चालकसाठी फॉर्म भरतो, सशस्त्र पोलीससाठी फॉर्म भरतो एस आर पी एफसाठी, त्यानंतर तुरुंग जे आपले प्रिझन गार्ड असतात त्यांच्यासाठीही ते फॉर्म भरतात. त्यामुळे सर्व पदांची पदांची भरती म्हणजे एकाच वेळेस होत असल्यामुळे एखाद्या वेळेस एका कॅन्डिडेटच्या दोन पदांसाठी जर का फिजिकल टेस्ट एकाच दिवशी आली तर मग त्याला कोणतं नुकसान होऊ नये यासाठी सोय केली जाणार आहे. एखाद्या वेळेस आपल्या घटकामध्ये त्याचा नंबर लागलेला आहे, लातूरमध्ये त्याचा एखाद्या दिवशी लेटसे एकोणीस तारखेला त्याचा नंबर आलेला आहे, त्याचबरोबर दुसऱ्या घटकामध्येही त्याला एकोणीस तारखेला बोलवण्यात आलेला आहे वेगळ्या कोणत्या पदासाठी फिजिकल टेस्टसाठी. तर मग सध्या मुभा ही केलेली आहे की जर का तो दुसऱ्या दिवशी आला त्याला आम्ही एक अप्रोप्रिएट डेट देणार आणि त्या दिवशी त्याची फिजिकल टेस्ट घेण्यात येणार, जेणेकरून त्याचा कोणत्याही प्रकारे भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होण्याचा हक्क जो आहे तर त्याचा तो गमावला जाणार नाही आणि त्याला जास्तीत जास्त चान्स रिक्रुटमेंटचा इथे भेट भेटला जाईल. त्याचबरोबर आजकाल पावसाचे दिवस आहेत आणि ग्राउंड असल्यामुळे अनेक उमेदवारांना शंका असते की लेटसे त्या दिवशी पाऊस पडला तर मग काय होणार. त्याची सुविधा आपण केलेली आहे. एखाद्या वेळेस जर का एखाद्या दिवशी काही कारणामुळे वेदरमुळे जर का आपण घेऊ शकलो नाही तर मग त्याची डेट आपण पुढे करू आणि त्याप्रमाणे आपण त्यांची सुविधा करू, जेणेकरून कोणताही हक्क ते गमावणार नाही. आपण रिपोर्टिंग टाइम जो आहे सकाळी चार वाजता वेगवेगळ्या दिवशी ते कॅन्डिडेटच्या हॉल तिकीटमध्ये ऑलरेडी दिलेला आहे आणि पोलीस मुख्यालय बाबळगाव येथे आपण रिपोर्टिंग प्लेस हे दिलेलं आहे. ही जी भरती प्रक्रिया असते दिवसभरामध्ये अनेक वेळ ही भरपूर वेळ चालते. सकाळी चार वाजेपासून ते रफली एक अकरा बारा वाजेपर्यंत चालते. त्यामुळे सर्व कॅन्डिडेट्स यांनी त्याप्रमाणे काळजी घेऊन यायचं आहे. अनेक कॅन्डिडेट्स बाहेरून येतात तर मग त्यांनी ॲडिक्वेट स्वतःसोबत सामान आणायचं आहे, जेणेकरून ते दिवसभर तिथे थांबू शकतील आणि पूर्ण प्रक्रिया करूनच पूर्ण मुख्यालयाच्या बाहेर ते पडतील. आपल्याकडे टोटल पाच हजार तीस कॅन्डिडेट्सनी आवेदन अर्ज भरलेले आहेत. हे वेगवेगळ्या पदासाठी कॅन्डिडेट्सनी भरलेले आहेत आणि टोटल आपल्याकडे सर्व पद मिळून चौसष्ट जागा आपल्याकडे आहेत. कोणत्याही कॅन्डिडेटला काही शंका असल्यास आम्ही काही नंबर्स पब्लिश करणार तुम्हाला देणार आहोत, ग्रुपवर टाकले जातील. त्या नंबर्सवर कधीही कॉल करावं. चोवीस तास ही लँडलाईन जी आहे ती कार्यान्वित असणार आहे. तिथं जो तैनात आपला पोलीस कॉन्स्टेबल असणार आहे तो डिटेलमध्ये काय आक्षेप आहे, काय त्रास आहे कॅन्डिडेटला ते डिटेलमध्ये घेणार आहे आणि त्याची प्रॉपर फॉलोअप घेऊन त्याचं कुठतरी त्याला तोडगा काढण्याचा प्रयत्न इथे करण्यात येणार आहे. तर तो नंबर सर्वांनी घेऊन टाकायचा आहे. तो नंबर आता तुम्हाला प्रेस नोट्समध्ये ग्रुपवर तुमच्या टाकण्यात येईल. त्याचबरोबर दोन ईमेल I D आहेत ज्याच्यावर तुम्ही विशेषतः कोणत्या कॅन्डिडेटला जर का प्रॉब्लेम असल्यास हे त्यांनी त्याच्यावर मेल करायचा आहे. S P dot Latur at Mahapolice dot G O V dot in हा एक ईमेल I D आहे. त्याचबरोबर महा आय टीचाही एक ईमेल I D आहे. कोणाला जर का हॉल तिकीटमध्ये काही प्रॉब्लेम असल्यास तिथेही ते संपर्क साधू शकतात, मेल टाकू शकतात. तो मेल I D आहे Raunak dot Saraf at the rate Maha I T dot org. तो पण ईमेल ॲड्रेस तुम्हाला डिटेलमध्ये देण्यात येईल. तर अपेक्षा ही प्रेस कॉन्फरन्सची अपेक्षा हीच आहे की हे जे सर्व मुद्दे आहेत ते कॅन्डिडेट्सपर्यंत डिटेलमध्ये पोहोचावेत. त्याचबरोबर पूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी जो आपण लँडलाईन नंबर ठेवलेला आहे त्याच्यावर कोणताही कॅन्डिडेट कधीही येऊन आपला आक्षेप नोंदवू शकतो किंवा प्रत्यक्ष येऊन आम्हाला भेटू शकतो. पूर्ण भरती प्रक्रियेच्या वेळेस मी आणि माझे ॲडिशनल एस पी, माझे सर्व अधिकारी ग्राउंडवर प्रेझेंट असणार आहेत. कोणीही आमच्याकडे येऊ शकतं आणि आक्षेप नोंदवू शकतं. त्याचबरोबर ज्या दिवशी एकोणीस तारखेला जशी आपली भरती प्रक्रिया सुरू होईल, फिजिकल टेस्ट सुरू होईल, त्या दिवशी झालेले पूर्ण फिजिकल टेस्टचे मार्क्स त्याच दिवशी रात्री रात्रीपर्यंत आम्ही ऑनलाईन पब्लिश करणार आहोत आणि आपल्या नोटीस बोर्ड येथे आपण पब्लिश करणार आहोत. कोणालाही आक्षेप असल्यास फोर्टी एट आवर्समध्ये ते आक्षेप घेऊ शकतात आणि त्याच्यावर आपण तोडगा काढणार आहोत. पूर्ण भरती प्रक्रिया जी आहे सी सी टी व्हीमध्ये आपण कैद करणार आहोत. त्याचबरोबर टेक्नॉलॉजीचा आपण वापर करत आहोत इथे, जेणेकरून ह्युमन इंटरफेरन्स त्याच्यामध्ये कमीत कमी राहावा आणि कोणत्याही कॅन्डिडेटला प्रॉब्लेम येऊ नये. त्याचबरोबर कोणालाही जर का वाटत असेल की भरती प्रक्रिये भरती प्रक्रियेमध्ये प्रॉब्लेम होत आहे किंवा एखाद्या वेळेस काही कॅन्डिडेट्सला फोन येतील की आम्ही तुम्हाला नंबर लावून देतो, आमची एस पी ऑफिसमध्ये सेटिंग आहे, आमची मंत्रालयामध्ये सेटिंग आहे, तुम्ही एवढं आम्हाला ॲडव्हान्स द्या आणि तेवढं आम्ही तुम्हाला खात्री खात्रीला खात्रीशीररित्या आम्ही तुम्हाला देऊ. काही जण तुम्हाला ड्राफ्ट नियुक्तीपत्र पण दाखवतात, काही फ्रॉडस्टर्स जे असतात ड्राफ्ट नियुक्तीपत्र पण दाखवतात की हे ड्राफ्ट आहे, फक्त आता साहेबांच्या याच्यावर सिग्नेचर व्हायची राहिलेली आहे, तुम्ही एवढी पूर्तता करा आणि त्यानंतर मग तुम्हाला अशा अशा प्रकारे तुम्हाला नियुक्तीपत्र देण्यात येईल. अशा प्रकारे कोणालाही जर का कोणी प्रलोभन देत असेल, काही अशा प्रकारे कोणी जर सांगत असेल की अशा प्रकारे आम्ही इंटरफेअर करू शकतो, तर आम्हाला संपर्क साधायचा आहे, आमच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधायचा आहे. त्याचबरोबर ए सी बीचा आपण तिथे डिटेलमध्ये एक बोर्ड लावणार आहोत. कोणाला जर का वाटत असेल की असेल की बाबा भरती प्रक्रियेमध्ये प्रॉब्लेम चालू आहे, करप्शन चालू आहे, तर ए सी बीला ते कॉन्टॅक्ट करू शकतात. इंटरनली मला कॉन्टॅक्ट करू शकतात, ॲडिशनल एस पीला कॉन्टॅक्ट करू शकतात आणि त्याप्रमाणे त्याच्यावर नक्कीच आपण त्याचं निराकरण करणार आहोत. ठीक आहे, कोणाला काही डाऊट असल्यास मला विचारू शकता. तिथं समोर काही ग्राउंड्स आहेत जिथं ते थांबू शकतात. तसं आपला डिटेलमध्ये तिथं पोलीस बंदोबस्त असणार आहे, जेणेकरून रात्री कोणालाही काही त्रास होणार नाही. पण अशी काही व्यवस्था आमच्याकडून तर अशी काही झालेली नाही आहे. चार वाजता ठेवण्याचा उद्देश हाच आहे आपला की ऊन होण्याच्या अगोदर आपली भरती प्रक्रिया संपून जायला पाहिजे, जेणेकरून कॅन्डिडेट्सला प्रॉब्लेम होऊ नये. अनेक कॅन्डिडेट्स बाहेरून आलेले असतात. ज्यावेळेस आपण दहा वाजता अकरा वाजेपर्यंत ज्यावेळेस आपली भरती जाते, मग त्यावेळेस फिजिकल प्रॉब्लेम्स त्यांना व्हायला सुरुवात होतात, अनेक जण चक्कर येऊन पडतात आणि अनेक प्रॉब्लेम्स तिथे होतात. त्यामुळे आपण लवकरात लवकर संपवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि हे सर्व कॅन्डिडेट जे आहेत हे सकाळी अर्ली मॉर्निंग प्रॅक्टिस करणारे कॅन्डिडेट्स असतात फिजिकलचे. तुम्ही बघत असाल बाबळगाव रोड असेल किंवा आपलं क्रीडा संकुल असेल, सकाळी सकाळी चार वाजता रनिंगची प्रॅक्टिस, गोळाफेकची प्रॅक्टिस चालू असते. त्यामुळं त्यांचा I think natural टाईमच आहे.
पात्रता काय आहे सर? पात्रता किती आहे? शैक्षणिक पात्रता?
शैक्षणिक पात्रता आणि त्या त्याचबरोबर डॉक्युमेंटरी डिटेल्स जे आहेत ते आपण डिटेलमध्ये टाकलेले आहेत. ॲक्च्युली वेगवेगळ्या पदासाठी वेगवेगळे आहे. बँड्समॅनसाठी
पदवी झालेली आहे, पदव्युत्तर असे किती विद्यार्थी आहेत?
आपल्याकडे आलेले तो तो डेटा आत्ता सांगता नाही येणार मला.
हा,
हे पाच हजार मध्ये,
पाच हजार तीस आपल्याकडे टोटल कॅन्डिडेट्स आहेत.
बरोबर, याच्यातले महाराष्ट्रातल्या किती जिल्ह्यातले किती वगैरे असं काही आहे का?
किती जण आहेत?
म्हणजे समजा भंडाऱ्याचा एखादा असला आणि पहाटे चारला त्याचं रिपोर्टिंग टाईम, म्हणजे त्याला आदल्या दिवशी यावं लागेल, बरोबर?
बरोबर.
असे किती आहेत?
असे किती आहेत का की इतके पाच हजार मध्ये, कारण महाराष्ट्रातनं असतील हे ना?
बाहेरच्या जिल्ह्याचे पण असतील, पण माझ्याकडे एक्झॅक्ट डेटा सध्या तर नाही आहे.
तर आपल्या लातूर जिल्ह्यात लातूर जिल्ह्यातले किती आहेत?
त्यांची चॉईस नाही त्यांची चॉईस.
नाही, तसं डेटा नाही सांगता येणार मला. पण जसं आता कॅन्डिडेट्स ज्यावेळेस फॉर्म भरतात, एखाद्या जिल्ह्याचा फॉर्म भरतात, त्यावेळेस त्यांच्या डोक्यामध्ये नियोजन असतंच काही ना काहीतरी. जसं आता आम्ही युपीएससीची एक्झाम दिलेली आहे, तर आम्हाला इकडे तिकडे जावं लागतं एक्झाम देण्यासाठी, तर त्याप्रमाणेच आपण सेंटर आणि ते सर्व भरतोच. तर ज्यावेळेस जिल्हा एखाद्या वेळेस भरलेला असणार आहे त्यावेळेस त्यांचं काहीतरी नियोजन असणारच आहे.
पाच पदे हे बँड्स बँडवाल्यांसाठी आहेत, तर त्यासाठी किती फॉर्म आलेले आहेत असं सांगा.
यस,
तर उमेदवाराचा बायोमेट्रिक आणि फेस स्कॅन होणार.
बँड्समॅनसाठी आपल्याकडे अकराशे पाच कॅन्डिडेट्स चे आवेदन अर्ज आलेले आहेत. हां बोला.
उमेदवाराचं बायोमेट्रिक आणि फेस स्कॅन होणार.
बिलकुल होणार. तर यामध्ये आपण जी प्रक्रिया अशी ठेवलेली आहे की ज्यावेळेस कॅन्डिडेट येईल त्याचे पूर्ण डॉक्युमेंट चेक केले जातील, तो कॅन्डिडेट तोच आहे का डॉक्युमेंट्स प्रमाणे ते चेक केलं जाईल. त्यानंतर ज्यावेळेस तो प्रत्येक इव्हेंटला जाणार आहे, प्रत्येक इव्हेंटला त्याची व्हिडिओग्राफी होणार आहे, तर प्रत्येक इव्हेंटसाठी तो तोच माणूस, तोच व्यक्ती आहे का ते चेक केलं जाईल. आणि स्वतः सांगण्यात आलं की फेस स्कॅन आणि बायोमेट्रिक हे आपण त्या दिवशी घेणार आहोत. त्याचबरोबर शेवटी ज्यावेळेस आपलं कौशल्य चाचणी असणार आहे, कौशल्य चाचणीमध्येही तोच माणूस आला होता का आणि तोच माणूस तिथं आलेला आहे का हे बायोमेट्रिकला आपण चेक करणार आहोत आणि फेस स्कॅननं जसं तुम्ही सांगितलं तसं चेक करणार आहोत. त्याचबरोबर लेखी परीक्षेला कौशल्य चाचणीसाठी आणि फिजिकल एक्झामिनेशन एक्झामिनेशनसाठी तोच माणूस आला होता का ते आपण तिथे बायोमेट्रिकने चेक करणार आहोत. आणि शेवटी ज्यावेळेस नियुक्ती होईल, जसं आपण मागच्या वर्षी केलं होतं, मागच्या वर्षी आपण सर्व कॅन्डिडेटला तुम्हाला तुम्ही जसं बसलेले आहात तसं बसवलं होतं आणि स्क्रीनवर आपण एक एक स्लाइड बनवली होती प्रत्येक कॅन्डिडेटची आणि त्याचा फोटो टाकला होता. तो ज्यावेळेस कागदपत्र पडताळणीसाठी आलेला आहे, ज्यावेळेस तो सोळाशे मीटरसाठी आलेला आहे, ज्यावेळेस तो गोळाफेकसाठी आलेला आहे, ज्यावेळेस तो कौशल्य चाचणीसाठी आलेला आहे आणि ज्यावेळेस तो लेखी परीक्षेसाठी आलेला आहे, हे प्रत्येक कॅन्डिडेटचे प्रत्येक कॅन्डिडेट समोर हे आपण दाखवलं होतं. एक कॅन्डिडेट पहिला कॅन्डिडेट यायचा, त्याला इथं उभा केलं जायचं आणि त्याची स्लाइड तिथे चालवायची, जेणेकरून सर्वजण बघू शकतात की कोणत्याही प्रकारे कॅन्डिडेटची अदलाबदली जो जो एक स्कॅम असतो एक रिक्रुटमेंटमध्ये तो होणार नाही. त्यामुळे बायोमेट्रिकचा वापर करून, जनरली टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण हे एन्श्योर करणार आहोत की कोणत्याही प्रकारे फेक कॅन्डिडेट तिथे उभा राहणार नाही.
चालक, शिपाई आणि बँडवाले या सर्वांसाठी परीक्षा एकच असेल का?
नाही नाही, चालकासाठी वेगळी आहे, बँड्समॅनसाठी वेगळी आहे आणि पोलीस शिपाईसाठी वेगळी आहे.
चालकासाठी वेगळी किंवा बँडवाल्यासाठी वेगळी?
सर, आता एक फिजिकल टेस्ट असते ना ज्यावेळेस कॅन्डिडेट येतात ना, खूप त्याच्यावर खूप प्रेशर असते, दबाव असतो. तर त्या ठिकाणी फिजिकल टेस्ट असताना एखादा अधिकारी कधी कधी रागीट स्वभावाचा असतो, तर ते टेस्ट घेत असताना त्याची हाईट वगैरे घेत असताना कधी कधी त्याला दबाव येतो. म्हणजे टेन्शन फ्री म्हणजे एक कॅन्डिडेट असा राहिला पाहिजे, त्यासाठी आपण असं एक वातावरण निर्मितीसाठी काय आपण एक वेगळं काय घेतलंय का? विचार केलंय का?
वातावरण निर्मितीसाठी आता आम्ही तिथं पर्सनली तिथं हजर असणार आहोत आणि नक्कीच कॅन्डिडेटला कोणत्याही एक्झामिनेशनच्या दिवशी, तुम्ही सर्वांनी एक्झामिनेशन दिलेले आहेत, अकरावीची एक्झाम, दहावीची एक्झाम दिली आहे, बारावीची एक्झाम दिलेली आहे, टेन्शन नक्कीच असतं. आमच्याकडून आम्ही पूर्णपणे हे प्रयत्न करणार आहोत की कोणत्याही प्रकारे कोणत्याही कॅन्डिडेटला विनाकारण दबाव टाकला जाणार नाही. एखाद्या वेळेस दबाव टाकल्यामुळे एखाद्या वेळेस त्याला वाटलं की बाबा माझी हाईट बरोबर मोजली नाही, थोडीशी पाच सेंटीमीटर किंवा पॉईंट फाईव्ह सेंटीमीटर कमी आली, तर त्याला अपीलची एक सुविधा असणार आहे.
एकदम हाईट मोजल्यानंतर अपील, फर्स्ट अपील जी आहे ती डीवायएसपीकडे असणार आहे, सेकंड अपील जी आहे ती ॲडिशनल एस पीकडे असणार आहे. तर या अपीलची पण प्रॉपर व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफी आपण तिथं करणार आहोत. त्याचं डॉक्युमेंटरी प्रूफ आपल्याकडे असणार आहे. त्याच्यामुळे एखाद्या कॅन्डिडेटला वाटत आहे की बाबा माझ्यावर कुठं अन्याय झाला आहे, तर तो नक्कीच इथे आम्हाला संपर्क आणि आम- आमचे टेबल तिथंच असणार आहे. म्हणजे असं नाही की अपील दोन दिवसानंतर अर्ज फॉर्म केला भ- भरल्यानंतर दोन दिवसानंतर होईल, तसं नाही आहे. लगेच अपील होणार आहे आणि लगेच त्याचं डिसिजन होणार आहे.
नाही, ते मैदान.
गुन्हे दाखल असून पण तर त्याबाबत पण पत्रव्यवहार महापालिकेला केलेला आहे की तुम्ही ते काढून घ्या, तुम्हाला बंदोबस्त लागत असेल तर आमच्याकडून घ्या आणि ते कायदेशीर प्रक्रिया राबवून तुम्ही काढून घ्या. बाकी जो गुन्ह्याचा पार्ट आहे त्याच्यामध्ये आपण सर्वांना नोटीस पाठवलेले आहे आणि पुढील त्याची प्रक्रिया चालू आहे.